ये ग मावशी,
ये ग.
का हो गे? हो गे? इकडे. हो गे?
का मोठा दिसतो तो? हा?
हो गे?
मावशी.
मला बोलवलं?
काय हा तुझा नखरा?
हो गे?
काय मारतेस मावशी चकरा का?
बापा, बापा, हो गे?
त्या नखरा का हो हा?
अरे तुमची मावशी का पिवशी का गे मी?
हा?
तुझी पिवशी हो मी?
ए मावशी.
का?
जवानपणात मस्त नऊवारी शालू नेसायची.
हो.
हो ग? आणि हे काय घातलीस ग शॉर्ट शॉर्ट?
बेटा, हा शॉर्टकट होय मा, शॉर्टकट.
काय ते शॉर्टकट ग?
शॉर्टकट.
शॉर्ट पॅटर्न म्हणायचं. Short pattern.
माय गे माय, पाय गे, हे काहीतरी फाटन म्हणते, पाय काहीतरी फाटन म्हणते.
अगं.
पाय हे बैरी.
पॅटर्न म्हणजे अशी घालण्याची पद्धत म्हणते ती.
हो गे?
हो. मावशी, तू काही म्हण, या लुकमध्ये ना इतकी फॅन्टॅस्टिक दिसतेस बघ तू.
हा. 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 पाय गे भुरे, हे बैरी कनाडी का म्हणते?
हा. का म्हणते?
मला म्हणते, हे हुकमध्ये म्हणते, काहीतरी इलास्टिक दिसते म्हणते, पाय. हे बैरी.
अगं, इलास्टिक नाही म्हणत मावशी.
हा.
फॅन्टॅस्टिक म्हणजे सुंदर म्हणते तुला.
हा.
झुरते का बाई तुला?
हो गे?
हो.
मग झुरला गे तू?
झुरण्यासारखंच आहे तुझ्या.
अगे हो, आपली मामाई बंदीचा. अगे आपली मामाई बंदीचा. का झालं का मामाई बंदीले? अगे आपली मामाई बंदीचा. अगे साटा गेला पण काटा नाही गेला.
नाही.
पुरा आंब्याचा काटा आहे माझा.
हो, बघ ना, एवढंही वय झालं तरी कशी ताजी तवानी दिसते, रखरखीत.
सोन्याची तर्री लागली.
मग मावशी.
ए राधा.
तू अशी रस्त्याने चालते ना ग, सारे लोक तुझ्याकडे टकमक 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 पाहतात बघ.
कोणता रे मा नातू पाहिजे?
सगळे. मावसा घे, आपले मावसा घे.
मावशी, खरंच ग, अगं तुझं वर्णन रूपच असं आहे. अगं जेव्हा पण तू माझ्या घराच्या समोरून जातेस ना, का जाणं मावशी, तुला बघितल्यावर ना माझा जीव असं
खाली वर, खाली वर, खाली वर, खाली वर, खाली वर, खाली वर.
हो गे,
इतकी नशा चढते तुझी.
अगे पण काहून असं होते?
काहून असं होते?
हो.
सांग मग काहून होते तर.
सांग बरं.
मावशी ही माझी रंगात आली.
पाहू इले, इले पाहिजे हो.
अहो, ऐकून तर घे ना.
काच्यानं केलो गे मी? नाही ना, काच्यानं केलो?
तू ऐक फक्त.
हा, तुला सांगतो तुला.
मावशी ही माझी रंगात आली, जपून चाल.
पण झालं काय?
जपून चाल, जीव होतो वर खाली, जपून चाल, जीव होतो वर खाली. मावशी ही माझी रंगात आली, मावशी ही माझी रंगात आली. जपून चाल, जीव होतो वर खाली, जपून चाल, जीव होतो वर खाली. मावशी ही माझी रंगात आली, मावशी ही माझी रंगात आली. जपून चाल, जीव होतो वर खाली, जपून चाल, जीव होतो वर खाली. मावशी ही माझी रंगात आली, मावशी ही माझी रंगात आली. जपून चाल, जीव होतो वर खाली, जपून चाल, जीव होतो वर खाली. कानामध्ये बाली अन ओठावर लाली, दिसते कशी ग छत्तीस नखरेवाली. कानामध्ये बाली अन ओठावर लाली, दिसते कशी ग छत्तीस नखरेवाली. चमचम बिजली पाहून तिजली, ताईची पाहून पोर फिदा झाली. चमचम बिजली पाहून बिजली, ताईची पाहून पोर फिदा झाली. लागली जशी, हाय, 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 लागली जशी गारन बेली. जपून चाल, जपून चाल, जीव होतो वर खाली, जपून चाल, जीव होतो वर खाली. मावशी माझी रंगात आली, मावशी माझी रंगात आली. जपून चाल, जीव होतो वर खाली, जपून चाल, जीव होतो वर खाली.
जपून जा उचलो होतो वर खाली.
हो गे, तुम्ही माझ घराकडे येता, माझ घरी येता आणि बाई उडवाडव करता का गे?
हा?
हा, बाई उडवाडव करता का?
अरे, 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 अरे.
आजपर्यंत त्या मावसाला माणसं काय म्हणलं नाही.
बापा.
अरे तुम्ही आजकाल या पोरीबद्दल आपण का बोलता?
ए, अगं मावशी, तुझं वर्णन करून राहिलो आम्ही.
म्हणलं बाई उडवाडव करून राहिल्या.
उडवाडव कशाला करणार आम्ही तुझं?
तेच म्हणतो.
नाहीतर काय?
चांगल्याला धडरा मा घरी हो.
हो.
ओके, काले आल्या गे मा घराकडं?
तुझ्याकडे एकच काम पडले मावशी ग.
तुले एक काम पडला? हो. ओके, तुले एक काम पडला?
हो.
माय गे माय बेटा.
का
मी एकटी म्हातारी बेटा, दोघी दोघीचा कशी कशी करी मी एकटी?
मावशी, तू गावात अशी एकच एक बाई आहे.
तूच करू शकते.
आम्हा दोघींचं तू फक्त एकटीच काम करू शकते.
कोणता काम पडला बेटा?
मावशी.
कोणता काम पडला मग?
आमच्या सोबत बाजारला चालशील काय आज?
कोठी?
बाजारला.
तुम्हाला सरम नाही लागत का गे?
हा?
नाही, तुम्हाला सरम लागे का तुम्हाला?
काय शरम?
काय बाजार जायची वेळ आहे का गे?
काय झालं ग?
किती वाजले?
2 वाजले.
किती वाजता झोपून उठली तू?
मी 11 वाजून 3 मिनिटांनी उठले.
11 वाजता उठली झोपून. हो गे? तू किती वाजता झोपून उठली आज?
9:30 वाजून 1 मिनिट झाला होता.
तुया घबरायला मूड बसवतो आज मी. हो, तू लक्षात ठेवतो, बरोबर सांग.
तू माणूस होस का बाई होस वा?
नाही गे, सांगून राहिलो.
घमेल्याले बुड बसवतो म्हणते.
हो गे, भले सांग.
बायाचे काम होत काय?
तू किती वाजता उठली झोपून सगळे?
अगं, सकाळी 9:30, 10ला उठली मी.
हो गे.
हा.
तुम्ही 10-10, 11 वाजता झोपून राहता बेटा.
हा.
तुमचे नवरे काय नाही म्हणत का?
माझ्या नवऱ्याचं तर सोड गं.
काय नाही म्हणे?
फर्र भी बोलत मला.
माय गे माय, तुझा नवरा काय नाही म्हणे का?
का म्हणते बा तो?
काय नाही म्हणे? थांब गे थांब. तुले तर कांडावे लावतो की मी, थांबून घ्या.
हो का?
हो, हो, तुले कांडावे लावतो मी.
असं?
काहीच नाही म्हणे?
नाही.
बेटा, माझ्या काळात तसा नव्हता बा. जेव्हा माझा धुंदा चालू होता तर धंदा बेटा, अगे आम्ही दोघे नवरा बायको 4 वाजता उठतो बेटा पायटेले.
अरे बाप.
4 वाजता उठतो मा, 5 वाजता गाई म्हशी धुवा बेटा.
हा.
6 वाजता खेळपाडी जाव मा. अगे तू निको, 7 वाजता वापस ये बेटा. 8 वाजता स्वयंपाक बनव मा. आणि 9 वाजता त्या मावसाचा डब्बा तयार बेटा वावरामध्ये.
आणि काही चूक वगैरे झाली तर ग?
आणि काही चूक झाली, थोडासा वेळ झाला, कशी चूल पेटती राही बा पाणी गरम करायची. तो हा मावसा चुलीजवळ जाय आणि एवढी पेटती कोणती करे बेटा.
अरे देवा.
मार मा मागे धावे बा.
एवढी कशी सहन करते का
कोटी सहन करतो बा, का करू गे? अगे सहन केलं मग एवढं जीवन काटलो बेटा.
अहो, म्या नवरा तुम्हाला हातही नाही लावत, तर बोटही नाही लावत.
हो?
मग?
काहीच नाही करतो नवरा? अजिबात काय नाही करे?
हो, अजिबात काही नाही.
माय गे माय. हो गे, तुझा नवरा काहीच नाही करे?
मी आधीच म्हणले, माझ्या नवऱ्याचं नाव.
हा, बरोबर आहे. अगे तुम्ही ना नवऱ्याला का करून ठेवल्या?
काय करून ठेवलं?
तुम्ही ना नवऱ्याला कसे बनवल्या?
काही नाही, काही बोलू नको.
अगे मी सांगतो.
सांग बरं.
अगे हो ना, ऐक ना.
काय बरं?
ऐक.
काय?
आपल्या नवऱ्याचं नाव घेते.
आज पौर्णिमेच्या राती.
अन दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती, दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिला बाई. अन भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. माझा ग, दिल्लीत भाषण देई.
सांग बरं मावशी.
तुम्ही आजकालच्या पोरी कशा सांगू? कशा पोरी आहात तुम्ही? अहो, तुम्ही आजकालच्या पोरी अन लई करता मुजोरी.
माझी मा.
अहो, तुम्ही आजकालच्या पोरी लई करता मुजोरी. अहो, तोंडाले सोडता सैल.
असं?
अन आपल्या नवऱ्याला, अहो, आपल्या नवऱ्याला, अहो, नवऱ्याले करता बैल.
नवऱ्याला?
आपल्या नवऱ्याला, नवऱ्याला, नवऱ्याले करता बैल.
आपल्या नवऱ्याला, नवऱ्याला, नवऱ्याला करता बैल. आपल्या नवऱ्याला, नवऱ्याला, नवऱ्याला करता बैल.
तुम्ही आजकालच्या पोरी लई करता मुजोरी, तुम्ही आजकालच्या पोरी लई करता मुजोरी, तोंडाले सोडता सैल.
आपल्या नवऱ्याला, नवऱ्याला, नवऱ्याला करता बैल. आपल्या नवऱ्याला, नवऱ्याला, नवऱ्याला करता बैल.
हो, तुम्ही आजकालच्या पोरी लई करता मुजोरी, तुम्ही आजकालच्या पोरी लई करता मुजोरी, तोंडाले सोडता सैल.
आपल्या नवऱ्याला, नवऱ्याला, नवऱ्याला करता बैल. आपल्या नवऱ्याला, नवऱ्याला, नवऱ्याला करता बैल.
बेटा, लंगडा राहो, लुला राहो, बहिरा राहो मा, हा. अगे कारा राहो, मग कसाच राहो बेटा. हा. आपल्या मायबापांना आपलं लग्न करून दिलं ना बेटा. पती परमेश्वर आहे मा.
हो मावशी.
कुकवाचा धनी आहे बेटा.
हो मावशी.
हा, म्हणून बेटा, हा. आम्ही काय म्हणते बेटा?
सांग बरं.
नवरा म्हणजे काय?
काय?
ऐक बेटा, मी सांगतो. नवरा बाईचा एक देव, राधाबाई तू लक्षात ठेव.
ओ नवरा बाईचा एक देव, राधाबाई तू लक्षात ठेव.
नवरा बाईचा एक देव, गोप्या बाई तू लक्षात ठेव.
ओ नवरा बाईचा एक देव, गोप्या बाई तू लक्षात ठेव.
नवरा कुंकवाचा धनी, काळ्या करसुलीचा मणी. नवरा कुंकवाचा धनी, काळ्या करसुलीचा मणी. तोच तुमचा रक्षण करील.
आपल्या नवऱ्याला, नवऱ्याला, नवऱ्याला करता बहीण. आपल्या नवऱ्याला, नवऱ्याला, नवऱ्याला करता बहीण. आपल्या नवऱ्याला, नवऱ्याला, नवऱ्याला करता बहीण. आपल्या नवऱ्याला, नवऱ्याला, नवऱ्याला करता बहीण.
बेटा, जमाना मोठा खराब आहे मा.
आहे.
अगे माया बुडक्या बागीच्या गोष्टी ऐका गे.
हो.
अगे मोठ्या फायद्यात राहाल बेटा. अगे जमाना कोणीकडे चालला? हा, दोन दोन तीन तीन लेकराच्या माया मा. अगे ह्या जवान पोरा बरोबर उठून पडतात हो. अहो, ह्या जवान पोरी बारी, ह्या बुडक्या बाडक्या बरोबर मा लोपाबाई जातात मा याच्या माग माग.
हो,
मोठा जमाना खराब आहे मा. अगे माया गोष्टी ऐका तर फायद्यात राहाल, नाही तर तुमचा नाश झाल्याशिवाय राहणार.
सांग
म्हणून मी काय म्हणते बेटा? कोणी नवऱ्याचा करती राग, झगडा करून लावती भाग.
ओ कोणी नवऱ्याचा करती राग, झगडा करून लावती भाग.
कोणी कोणाच्या लागती माग, लोकी संसारात लावती आग.
ओ कोणी कोणाच्या लागती माग, लोकी संसारात लावती आग.
खोटं सांगत नाही बाई, थोडं विचारून पाही. खोटं सांगत नाही बाई, थोडं विचारून पाही. त्याची गवाही मोरेश्वर देईल. आपल्या नवऱ्याला, नवऱ्याला, नवऱ्याला करता बहील. आपल्या नवऱ्याला, नवऱ्याला, नवऱ्याला करता बहील.
आपल्या नवऱ्याला, नवऱ्याला, नवऱ्याला
ठीक आहे बेटा, आता म्हणताना आजच्या दिवस येते बेटा.
हो.
येईले घेऊन चाललं की हे मला नातनी आला.
सोबत घेऊन येते यांना आपण. चला गं सोबत या.
या, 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 या बेटा, चल. बोलत चालत चला घ्या आता.
मीना, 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 या गं.
चला घ्या. सांगा ना की आता नवीन जमान्याचा काही. ए, बाई, सांग ना.
काय नवीन जमान्याचं ऐकतेस ग? तूच सांग आपल्या जमान्याचं.
मी सांगू?
सांग.
दिवाळी पासून.
राधिका आणि गोपिका. राधिका आणि गोपिका करून तयारी ग, करून तयारी दिलोती.
राधिका आणि गोपिका करून तयारी, करून तयारी दिलोती. संगात घेऊन आपल्या
संगात घेऊन आपल्या मावशी म्हातारी ग, मावशी म्हातारी दिलोती.
आपल्या मावशी म्हातारी, मावशी म्हातारी दिलोती. असं बोलत चालत चालल्या. अशा बोलत चालत चालल्या.
मथुरे बाजारी ग, मथुरे बाजारी दिरहोती.
शाहीर मोरेश्वर गायन करी. शाहीर मोरेश्वर गायन करी.
मारून ललकारी ग, मारून ललकारी दिरोनी.
बेटा, आता बाजार भरून राहिला बा.
हो ग.
माझ्या पुराने गेले त्या चौकात बेटा, वडाच्या झाडाकडे.
त्या चौकात?
हो, जाऊ तिकडे.
चाल.
चला बेटा, या महत्वाच्या मार्गात.
चालली गवळण माय, चालली रे हो, चालली. चालली गवळण बाई, चालली गवळण. बाई चालली गवळण, तयाचे माठ भरले तीन माय, चालली रो, चालली रो. जयाचे माठ भरले तीन, जयाचे माठ भरले तीन. जयाचे माठ भरले तीन, सगळे मावशीला घेऊन माय, चालली रो, चालली. मावशीला घेऊन, सगळे मावशीला घेऊन. सगळे मावशीला घेऊन, निघाल्या उभ्याच मार्गानं माय, चालली रो, चालली.
बेटा, या, भूक लागली, बस येतो रे खाऊ या.